नमस्कार प्रेक्षकांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इथे आता ईश्वरी मात्र खूप चिडलेली असते. नम्रता ईश्वरीला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र ईश्वरीचा हा गोड राग तिच्या नाकावरती असतोच. तेवढ्यात लगेच अर्णव गाडीतनं खाली उतरतो. अर्णवला पाहता ईश्वरी तर आणखीनच चिडते. आता नम्रता सांगू लागते, ईशू अगं शांत हो, अर्णव सर आलेत. अर्णव आता इथे समोर येतो आणि म्हणू लागतो, इथे काय करतीयस, कुठे कुठे भटकतीयस गं, सगळीकडे शोधून शेवटी इथे आलो, इथे सापडलीस मिस इंदोर तू मला. नम्रता अर्णवला सांगू लागते, अहो आम्ही आईस्क्रीम खाल्लं, पण मात्र त्या पॉटवाल्या काकांचं आईस्क्रीम संपून गेलं आणि आम्हाला पोहोचायला खूप उशीर झाला. तर मग अर्णव म्हणतो, बरं ठीक आहे, पण मात्र काकू कुठे आहेत? पण मात्र ईश्वरी शांतच असते. अर्णवला समजतं की ईश्वरीला काहीतरी झालंय, पण मात्र आता नम्रता सांगू लागते, बाबांचा फोन आला आणि शेवटी ती फोनवरती बोलत बोलत घरामध्ये गेली. आता मग ईश्वरीच्या हा नाकावरचा राग पाहता अर्णव विचारतो, तुम्ही जे आईस्क्रीम खाल्लं त्याच्यामध्ये काही वेगळं होतं का? नाही, ही मिस इंदोर काही बोलत नाही आहे ना म्हणून विचारलं की बादलीभर खाल्लं म्हणून घसा बसलाय. नम्रता अर्णव दोघेही ईश्वरीला चिडवत असतात. नम्रता आता अर्णवला सांगू लागते की सर खरं तर ना बादलीभरच खायचं होतं, पण मात्र खाता नाही आलं ना म्हणून ते असं झालंय. आणि मग त्याच्यातलं एक अर्णवच्या वाट्याचं जे पॉट आईस्क्रीम असतं ते नम्रता इकडे अर्णवला देत म्हणते की हे घ्या, आईने तुमच्यासाठी घेतलंय. पण मात्र ईश्वरी त्या आईस्क्रीमकडे पाहत असते. म्हणजे ईश्वरीला आणखी आईस्क्रीम खायचं असतं, पण मात्र ते आईस्क्रीम अर्णवला द्यायचं म्हणून ईश्वरी चिडलेली असते. इथे आता ईश्वरीच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन पाहता अर्णवला सर्व काही प्रकार लक्षात आलेला असतो. पण मात्र आता अर्णव आणखी ईश्वरीला चिडवून देत म्हणतो, अरे वा, भर उन्हाळ्यामध्ये फ्रेश आईस्क्रीम विथ mango, कमालच आहे ना. ईश्वरी आता चिडते आणि लगेच अर्णवच्या समोर येत म्हणू लागते, मला तकलीफ देण्यासाठी तुम्ही नेहमीच पुढे असता. अर्णव मात्र म्हणू लागतो, आता हे काय, माझी आईस्क्रीम खाण्याचा तुला कसला आलाय त्रास? आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी तर तोंड फुगून बसलेली असते, म्हणून नम्रता आता काय घडलं हे अर्णवला सांगू लागते. नम्रता सांगू लागते, सर काय झालं, मगाशी आम्ही तुमच्याबरोबर फोनवरती बोलत बसलो, त्याच्यामध्ये खूप वेळ गेला आणि तिथे पोहोचायला सुद्धा उशीर झाला. आईने तुम्ही येणार म्हणून तुमच्यासाठी आणलंय आणि म्हणूनच तर ती तुमच्यावरती गुस्सा झाली आहे ना. अर्णवसुद्धा ईश्वरीला चिडवण्याचा प्रयत्न करत असतो. अर्णव म्हणू लागतो, हा ना तुमचं खरंच खूप आभार, कारण तुम्ही माझ्यासाठी आईस्क्रीम आणली ना आणि मी ना ही आईस्क्रीम सगळी संपवणार आहे. हे ऐकल्यानंतर ईश्वरी अर्णवकडे लगेच डोळे मोठे करत पाहू लागते. अर्णव इथे म्हणत असतो, तुमच्या त्या इंदोरमध्ये काय म्हणतात, दाणे दाणे पे लिखा है खाने वाले का नाम. नम्रता याच्यावरती बोलते, एकदम बढिया. आता हे ऐकल्यानंतर ईश्वरी नम्रताकडे रागाने पाहू लागते, पण मात्र नम्रता म्हणते, बरं ठीक आहे मी जाते, मला ना खूप झोप लागली आहे. आणि नम्रता लगेच तिकडनं निघून जाते. आता त्याच्यानंतर अर्णव म्हणू लागतो, किती भारी ना. आणि ईश्वरीला चिडवत म्हणत असतो, असं मँगो आईस्क्रीमचा ना मोठा स्कोप घ्यायचा, त्याच्यावरती ताज्या ताज्या हापूस आंब्याचे छोटे छोटे तुकडे टाकायचे आणि ही गोष्ट आधी ईश्वरीनेच अर्णवला ऐकून दाखवलेली असते आणि आता अर्नव ईश्वरीला चिडवण्यासाठी हे तिला ऐकवून दाखवत असतो. आता अर्नव म्हणू लागतो, आणखी एक वेनिला आईस्क्रीमचा मोठा स्कोप टाकायचा, करेक्ट ना मिस इंदोर? आता इथे ईश्वरी लगेच अर्णववरती भयंकर चिडलेली असते आणि लगेच अर्णववरती रागातच त्याच्याकडे बघू लागते. ईश्वरी अर्णवला म्हणू लागते, आता कुठे गेलं तुमचं ते पाला पाचोळावालं डाएट की आईस्क्रीमला बघून वितळून गेलं? अर्णव आता सांगू लागतो, जसं आता पाणीपुरी खाताना डाएट विसरून पाणीपुरी खाण्याचा रूल असतो ना, तसंच जर आईस्क्रीम कोणी प्रेमाने दिलं असेल ना तर डाएट विसरून ते खाण्याचा सुद्धा रूल असतो. ईश्वरी सांगत असते, काय रूल आहे तुमचे, स्वतःच्या सोयीनुसार बनवलेले. अर्णव म्हणू लागतो, हे बघ Miss Indore, rule is rule, तू शांत बस. आणि काकूने एवढं प्रेमाने दिले, जर मी खाल्लं नाही तर त्यांना वाईट वाटेल ना. अर्णव आता इथे आईस्क्रीम खाऊ लागतो तर ईश्वरी लगेच त्याला ओरडत म्हणते, अरे वा, हे भारी आहे तुमचं, फक्त काकूने दिलंय म्हणून दुसऱ्याचं काहीच नाही आहे का? मी किती तरीसती ते आईस्क्रीम खाण्यासाठी. एखादा जर भला माणूस असता ना तर त्याने आरामामध्ये हा कप मला दिला असता. आता त्याच्यानंतर अर्णव तो आता आईस्क्रीमचा कप ईश्वरीला दाखवतो आणि मग तिला म्हणतो की मिस इंदोर, मी भला माणूस नाही आहे. कप दाखवल्यानंतर ईश्वरीला असं वाटलेलं असतं की अर्णव आईस्क्रीम देतोय, पण मात्र अर्णव तर फक्त ईश्वरीला चिडवत असतो. ईश्वरी सांगत असते, सर आता असं करायचंय का? कधीतरी दुसऱ्यासाठी माणसाने त्याग करावा. अर्णव म्हणत असतो, त्याग करायचा आणि ते सुद्धा तुझ्यासाठी, कोण आहेस तू? आता इथे अर्णव बोलता बोलता बोलून गेलेला असतो, पण मात्र ईश्वरी आणि अर्णव दोघीही शांतपणे एकमेकांकडे पाहू लागतात आणि ते दोघीही रोमॅन्टिक होत फक्त एकमेकांकडे पाहत असतात. मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते, बरं ठीक आहे, जाते मी, आपका आईस्क्रीम आपको ही मुबारक हो. आणि मग त्याच्यानंतर असं टोमणं मारून ईश्वरी तिकडनं निघून जाऊ लागते. पण मात्र अर्णवला शेवटी आईस्क्रीम ईश्वरीला द्यावंच लागतं, म्हणून तो आता ईश्वरीचा हात पकडून तिला थांबवून घेतो. आता मग ते दोघेही शांतपणे एकमेकांकडे पाहू लागतात. ईश्वरी अर्णवकडे पाहते तर अर्णव आता आईस्क्रीमचा कप दाखवत ईश्वरीला म्हणतो की जर मी एकट्यानेच जर हे आईस्क्रीम खाल्लं तर माझ्या पोटात नाही का दुखणार, त्याच्यामुळे मला हे आईस्क्रीम तुला शेअर करावंच लागेल. अर्णव आता म्हणू लागतो, शेअर करायचं, मँगो आईस्क्रीम आहे, तुला आवडतं ना, आहे माझ्याकडे. आता अर्णवचं हे बोलणं ऐकल्यानंतर ईश्वरीला खूप गोड हसायला येतं आणि ईश्वरी लगेच अर्णवकडे पाहत हसायला लागते. आता मग त्याच्यानंतर अर्णवच्या हातामध्ये तर एकच चमचा असतो, म्हणून आता तो त्या चमच्याचे दोन तुकडे करतो. एक तुकडा ईश्वरीच्या हातामध्ये देतो आणि एक तुकडा त्याच्या हातामध्ये असतो. आता ईश्वरी आणि अर्णव दोघेही शेअर करत आता आईस्क्रीम खाऊ लागतात, पण मात्र ते दोघेही पाहतात तर ते आईस्क्रीम पूर्ण वितळून गेलेलं असतं. ते दोघेही शांतपणे एकमेकांकडे पाहतात आणि ईश्वरी आश्चर्याने अर्णवला म्हणते की सर ये तो पिघल गया, मँगो आईस्क्रीमचं हे मँगो मिल्कशेक झालंय. आपल्या दोघांच्या भांडणामध्ये आपलं आपल्यालाच कळालं नाही. आणि ईश्वरी खूप मोठ्या मोठ्याने हसायला लागते. ईश्वरी आता म्हणू लागते, सर बहुतेक हे उकाड्यामुळे कमी, पण मात्र आपल्या डोक्याच्या वाढत्या टेम्परेचरमुळे हे जरा जास्तच वितळून गेलंय. इथे आता अर्णव म्हणू लागतो, आपल्या नाही तुझ्या भांडणामुळे. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरीसुद्धा हसायला लागलेली असते आणि अर्णवसुद्धा मज्जा करत ईश्वरीबरोबर एन्जॉय करत हसत असतो. आता मग त्याच्यानंतर या मँगो आईस्क्रीमचा मँगो मिल्कशेक झाला हे पाहता ईश्वरीला खूप हसायला येत असतं आणि ईश्वरी खूप मोठ्या मोठ्याने हसत असते. आता ईश्वरीला हसताना पाहता अर्णवला तर खूप छान वाटतं आणि तो एकटक प्रेमाने एक छान अशी स्माईल देत ईश्वरीकडे पाहत असतो. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी अर्णव दोघेही ते मँगो मिल्कशेक एन्जॉय करतात. इकडे आता दुसरीकडे तेवढ्याच चाळीमध्ये एक गाडी आलेली असते, पण मात्र त्या गाडीचं टायर पंक्चर झालेलं असतं. ते दोघंही जोडपं आता खाली उतरतं आणि गाडीचं टायर पंक्चर झालेलं पाहतात. ईश्वरी आणि अर्णव यांनी दोघांनी सुद्धा त्यांना पाहिलेलं असतं आणि ते विचार करू लागतात की एवढ्या रात्री चाळीमध्ये कुठली गाडी आली. आता मग त्याच्यानंतर टायर पंक्चर झालं म्हणून ते दोघेही एकमेकांकडे भांडायला लागतात. इथे आता त्या काकू म्हणू लागतात की मी म्हणाले होते असं शॉर्टकट घेऊ नका, तर मग ते काका लगेच काकूंना म्हणतात की तुम्हीच म्हणाला होता लवकर चला लवकर चला म्हणून शॉर्टकट धरला. मग त्याच्यानंतर अर्णव आणि ईश्वरी दोघेही त्यांच्याकडे येतात आणि त्यांच्याबरोबर बोलू लागतात. अर्णव म्हणतो काही हेल्प हवी आहे? तर ती बाई लगेच म्हणू लागते अरे वा, अगदी देवासारखे धावून आलात, माझ्या आयुष्यामध्ये भुजंग आलात तसे तुम्ही आलात. अर्णवला वाटतं की त्यांचं नाव भुजंगच आहे, पण मात्र आता ते सांगू लागतात की नाही नाही मी मकरंद. अर्णव त्यांना म्हणू लागतो तुम्ही कुठे निघाला होतात का, म्हणजे मी तुम्हाला काही मदत करू का? मकरंद आता सांगू लागतो की आम्ही आजपासून गुलकंदाचा व्यवसाय सुरू केलेला आहे. आता मग त्याच्यानंतर त्यांनी गुलकंदाची जी बाटली आणलेली असते ती अर्णव आणि ईश्वरीला ते दाखवतात. आता इथे अर्णव म्हणू लागतो तुमच्या गाडीमध्ये स्टेपनी आहे का? तर ती आता बाई लगेच अर्णवला म्हणते की अरे वा, आमच्याकडे काय स्टेशनरीचं दुकान आहे का की आम्ही स्टेपनी घेऊन फिरायला? ती तर फुल मूर्खच असते, तिला पुढे काय बोलावं काहीच समजत नसतं. मकरंद आता सावरत सांगतो अगं स्टेपनर नाही गं, स्टेपनी म्हणाले ते. आणि मग त्याच्यानंतर ती वेफर्स खात असते. मकरंद आता त्यांना म्हणू लागतो की आपलं ठरलं होतं ना असं मध्येच काही बोलायचं नाही, पण मात्र ती भस्कनी बोलून जाते की काय ठरलं होतं आपलं, ठरलं होतं तर मला का नाही सांगितलं, माझ्याकडे आयडिया असतात ना, सांगा ना मग मला. आता ती जराशी थोडीशी विसरभोळीच असते, आता तिला बोललेलं तर काहीच लक्षात राहत नसतं. मकरंद ओरडत म्हणू लागतो की वेफर्स खा वेफर्स. इथे अर्णव आणि ईश्वरी दोघेही त्यांच्या दोघांची ती सगळी गंमत पाहता त्यांना खूप हसायला येत असतं आणि ते शांतपणे त्यांच्या दोघांकडे पाहत असतात. आणि मग त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णव आणि आता ते काका ते आता टायर बसवायला लागलेले असतात. मग आता इथे ईश्वरी आता त्या काकूंच्या बाजूला येऊन उभी राहते आणि त्यांना असं वाटतं की अर्णव आणि ईश्वरी यांच्या दोघांचंही लग्नच जमलं आहे. तर त्या आता ईश्वरीला तसं खुणावून बोलू लागतात, पण मात्र ईश्वरी सांगते अहो नाही नाही, ते माझे बॉस आहेत. तर मग आता त्याच्यानंतर त्या काकू आता म्हणू लागतात हो का, असे जर बॉस असेल ना तर मी रोजच ऑफिसला जाईल. आणि लगेच इथे अर्णवला म्हणू लागते की हँडसम आहात तुम्ही. अर्णव तर आता शांतपणे फक्त त्यांचं बोलणं आता हसत ऐकत असतो. इथे आता त्याच्यानंतर ते काका म्हणत असतात, तुम्ही कपलना छान आहात, तुमचा मामला सेट होईल ना असं वाटतंय. ईश्वरी सांगत असते, नाही हो तसं काही नाही आहे. त्या काकू म्हणत असतात, ओ ढवळे नाही का, आयुष्यामध्ये प्रेम पाहिजे, रागाचं तिखट, विश्वाची आंबट चव, असं सगळं मिक्स झालं ना की संसार सुखाचा होतो. आता ते त्यांच्या घरचं पुढं इमोशनल कारणं सांगू लागतात. पण मात्र आता त्याच्यानंतर काका लगेच समोर येतात आणि म्हणू लागतात, काय चाललंय तुमचं, जरा तोंड सांभाळून, सगळ्यांना कळेल ना. त्या काकू म्हणू लागतात, कळू द्या ना, तसंही सगळ्यांनाच कळणार आहे. ईश्वरी विचारत असते, काय कळणार आहे? तर ते सांगू लागतात की गुलकंद, गुलाब हे प्रेमाचं प्रतीक असतं आणि मग संसार सुरू झाल्यानंतर त्याचा गुलकंद होतो. तुम्ही पण जा डेटवरती. इथे आता ईश्वरी सांगू लागते, नाही ना तसं काहीच नाही आहे. तर ते म्हणू लागतात, डेटवरती जाणं म्हणजे काय प्रियसी आणि प्रियकर यांनी दोघांनी जायचं असतं का? फॅमिली अख्खी जाऊ शकते किंवा मग मित्रमैत्रिणीसुद्धा डेटवरती जाऊ शकतात. आणि मग त्याच्यानंतर त्यांच्या गाडीचं टायर तर बसलेलंच असतं आणि ते दोघी आता बाय बोलून तिकडनं निघून जातात. ईश्वरी शांतपणे सांगू लागते की सॉरी सर, त्यांचं आपल्या दोघांबाबतीत मिसअंडरस्टँडिंग झालं. अर्णव सांगतो, it's okay, बरं ठीक आहे, गुड नाईट मिस इंदोर. ईश्वरीसुद्धा अर्णवला गुड नाईट बोलते. अर्णव आता जाऊ लागतो तर ईश्वरी अर्णवला थांबवत सांगते की सांभाळून जा. त्याच्यानंतर आता इथे वल्लरीच्या कारस्थानामुळे मामाचा चेहरा खूप उतरलेला असतो. आजी मामाकडे येते, तिला समजतं की नक्कीच काहीतरी झालंय आणि ती विचारू लागते, काय रे अवी, काय झालं? मामा आता म्हणतात, अगं छे छे गं, तसं काही नाहीये, जेवण जास्त झालं, चकरा मारतोय फक्त एवढंच. मामा इकडे टॉपिक चेंज करत आजीला विचारतात, ते सगळं सोड, तू एवढा वेळ का जागी आहेस? आजीला अर्णवची काळजी वाटत असते आणि आजी सांगू लागते, अरे तो चिंटू घराबाहेर गेलाय आणि तो अजूनसुद्धा परत आलेला नाहीये. हे ऐकल्यानंतर तर मामांनासुद्धा खूप आता अर्णवची काळजी वाटू लागते आणि ते दोघी अर्णवच्या विचारांमध्ये असतात की अर्णव अजूनपर्यंत घरी का नाही आला. मामा सांगत असतात, अगं लॉंग ड्राईव्हला गेला असेल, लहान असल्यासारखी त्याची काळजी करत राहतो फक्त. आजी म्हणू लागते, नाही रे तसं नाहीये, तो सात्विकाच्या आठवणीमध्ये खूप इमोशनल झालाय, म्हणूनच त्याची मला काळजी वाटते. मामा आता सांगू लागतात, बरोबर आहे तुझं, मला सुद्धा त्याची जाणीव आहे, येईल तो परत. आणि तो असा अस्वस्थ असला की स्वतःच्या मनातला गुंता तो स्वतःच सोडवतो, ही गोष्ट माहिती आहे ना तुला? आजी म्हणत असते, हो मला माहिती आहे आणि म्हणूनच मी त्याला फोनसुद्धा नाही केला. मामा आता सांगत असतात, तू जा आणि झोप, तो येईपर्यंत मी त्याची वाट बघतो, मी जागाच आहे आणि तो आला की लगेच तुला सांगतो. आणि मग आता त्याच्यानंतर मामा तर आधीच्या गोष्टींवरती खूप इमोशनल झालेले असतात. आजी गेल्यानंतर मामाला मागचा भूतकाळातील प्रकार आठवू लागतो. जेव्हा आता अर्णवच्या बाबांबद्दल हे सगळं झाल्यानंतर सात्विका इथे मामाकडे येते आणि दागिने देत सांगू लागते की हे माझे दागिने, मला हे अजून किती दिवस सांभाळता येईल हे मला नाही माहिती. मामा हे सगळं पाहता सात्विकाला सांगत असतात, ताई तू टेन्शन नको घेऊ गं, सगळं ठीक होईल. पण मात्र सात्विका म्हणू लागते की काहीही ठीक नाही होणार आणि हे सगळं सांगून स्वतःला किती दिवस फसवत राहायचं. ज्या माणसावरती मी जीवापाड प्रेम केलं त्या माणसाने माझ्या विश्वासाची राख रांगोळी केली आणि मग त्याच्यानंतर वल्लरीसुद्धा तिथेच बाजूला असते आणि हे सगळं पाहता तिला तर खूप गंमत वाटत असते, कारण हा सगळा डाव तर वल्लरीचाच असतो. वल्लरी आता म्हणू लागते, काय हो ताई, तुम्हाला तुमच्या नवऱ्याच्या चारित्र्याबद्दल खूप अभिमान होता ना, त्याच्यासाठी तुम्ही माझा अपमान केला आणि मग तुमच्या त्याच नवऱ्याने तुमच्यावरती काय वेळ आणली आहे ना हे बघताय तुम्ही. तुम्हाला तर नाहीच, पण मात्र आम्हाला सुद्धा तोंड दाखवायला जागासुद्धा नाही ठेवली. लोक किती आणि काय काय बोलत असतात ते सहनच नाही होत. मामा लगेच इकडे वल्लरीवरती ओढत म्हणतात की वल्लरी, तुझं थोबाड बंद ठेव. सात्विका म्हणू लागते, बोलू दे तिला, ती काय वेगळं बोलतीये, जग जे बोलतंय ना तेच ती बोलतीये. अजून मी किती दिवस हे सगळं सहन करू शकेल हे मला नाही माहिती. मामा म्हणत असतात, हे बघ ताई, तू जे काय बोलतीयस ना ते मला नाही कळत आहे आणि तू हे दागिने मला का देतीयेस? आता इथे वल्लरी सांगत असते, तू हे दागिने ठेव, कारण या दागिन्यांचा मला काहीच उपयोग नाही आहे. अर्णव आणि अंजलीसाठी मी तुझ्याकडे सोपवतेय, ही त्यांची अमानत. सात्विका पूर्ण खचून गेलेली असते. मामा सात्विकाला विचारू लागतात, तू कुठे जाणार आहेस? पण मात्र सात्विका शांत होते. वल्लरी आता इकडे घाईघाईने मामाच्या हातामधला तो दागिन्यांचा बॉक्स घेते. मामाने त्यावेळी वल्लरीला खूप समजावून सांगितलं, पण मात्र वल्लरीने नाही ऐकलं. मामा आता स्वतःशीच म्हणू लागतात की अजून किती दिवस मी हे वजन मनावरती वाहणार आहे. अर्णव आणि अंजलीच्या शिक्षणासाठी दागिने मोडले या गोष्टीबद्दल अजूनसुद्धा वल्लरी कांगावा करत असते, ते सुद्धा नको तेव्हा. आणि या मलांच्या बिंबानावर सुद्धा तिने हेच बिंबवलंय. पण मात्र ते सगळे दागिने त्यांच्या आईचे होते ही गोष्ट अर्णव अंजलीला कळायलाच हवी. पास झालं, पण अर्णवला ही गोष्ट मी आज सांगून टाकणार आहे. तेवढ्यात लगेच मागणं अर्णव येतो आणि अर्णव लगेच मामाला म्हणतो की मामा काय झालं, अस्वस्थ दिसतोयस, एवढ्या रात्री तू जागा आहेस? मामा आता सांगतात की हो, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. अर्णवसुद्धा आश्चर्याने ऐकू लागतो. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. त्याच्यानंतर ईश्वरीचा विचार अर्णव रात्री करत असतो. ईश्वरी आता अर्णवला दिसत असते आणि त्याच्याशी बोलू लागते की सर स्टॅच्यू. आता इथे अर्णव म्हणतो, तू स्टॅच्यू स्टॅच्यू खेळणार आहेस? ईश्वरी सांगते, नाही, तुम्हाला नाही बोलले, तुमच्या मनातल्या विचारांना बोलले की जे माझ्याबद्दलचा विचार थांबवतच नाही आहेत. आता याच्यानंतर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरी आता इथे सुप्रियाला विचारते, माई तू इंदोर सोडून मध्येच देवासला का गेली होती काही वर्ष? आता सुप्रियाला काय बोलावं काहीच समजत नाही. ती तोंड फिरून तिकडनं जाऊ लागते, पण मात्र ईश्वरी सुप्रियाला थांबवते आणि म्हणते, आई अगं काय झालंय? सुप्रिया आता या गोष्टीवरती नेमकं काय उत्तर देणार हे आपल्याला कळणारच आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ आता आवडला असल्यास नक्की कळवा. Thank you.